Maharashtra राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचा नुकताच वाढदिवस संपन्न झाला. त्यानिमित्त तिवसा तालुक्यातील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची महासमाधी असलेल्या गुरुकुंज मोझरी येथील वैशाली लॉन येथील कार्यक्रमात यशोमती ठाकूर यांनी तिवसा संघातील गोरगरीब विद्यार्थ्यांची दररोज शाळेत येण्या-जाण्याची व्यवस्था केली. 21 विद्यार्थ्यांना सायकली भेट दिल्यात. यावेळी राजेश ठाकूर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष सुरेश साबळे, तिवसा नगरपंचायतचे नगराध्यक्ष योगेश वानखेडे, माजी नगराध्यक्ष वैभव वानखेडे, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश मकरमपुरे यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.